नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे स्मशान ते भूमी प्रेतरूप जन, सेवा भक्तिहीन ग्रामवासी. भरतील पोट श्वानाचिया परी, वस्ती दिली घरी यमदूता. अपूज्य लिंग तेथे अतीत नेघे थारा, ऐसी वस्ती चोरा कंटकांची. तुका म्हणे नाही ठावी स्थिती मती, यमाची निश्चिंती कुळवाडी. या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात, स्मशान ते भूमी प्रेतरूप जन, सेवा भक्तिहीन ग्रामवासी. ज्या गावामध्ये परमेश्वराची सेवा व भक्ती घडत नाही ते गाव स्मशानवत व त्यातील रहिवासी प्रेतरूप असतात. भरतील पोट श्वानाचिया परी, वस्ती दिली घरी यमदूता. कुत्र्यांप्रमाणे फिरून ते पोट भरतात, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये यमदूताची वस्ती आहे. अपूज्य लिंग तेथे अतीत नेघे थारा, ऐसी वस्ती चोरा कंटकांची. जेथे हरिहराची पूजा भक्ती घडत नाही ते स्थान चोरांचे नास्तिकांचे वस्तीस्थान बनते. तुका म्हणे नाही ठावी स्थिती मती, यमाची निश्चिंती कुळवाडी. तुकोबा म्हणतात त्यांना आपले हित हे विठ्ठल भक्तीमध्ये आहे हे न कळल्यामुळे ते यमाचे कुळवाडी बनले आहेत. जय हरी विठ्ठल.